घटना झाली, ही घटना चा निषेध करण्यासाठी आज आपण परभणी शहरामध्ये दाखल झालो. खरं ही दुर्दैवी घटना आहे. संविधानाचा अवमान झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमा अनुयायी रस्त्यावर उतरले. पोलीसवाल्याला आमदारांनी खासदारांनी फोन केला की त्यांना शांततेच्या मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा? संविधान आमचे, संविधानामुळे तुम्ही आज मराठी समाज रस्त्यावर उतरलाय की आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे? संविधान फोडण्यासाठी? आ काय केले बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी? आपल्या समाजाला, आमच्या समाजाला कमी केले, पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांनी दिल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबाचा संविधान फोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला? हे बरोबर नाही. आणि एकच माझी विनंती आहे, सगळ्या मुला देखील सांगते, त्याला आमच्या स्वाधीन करा.
भर चौकात जाळल्याशिवाय राहायचं नाही.
आमच्या स्वाधीन करा.
आरोपीला शिक्षा.
आपल्या इथल्या एसपीचा हात आहे, नवा मोंढा पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या परभणी शहरातल्या नेत्याचा हात आहे आणि आमदार खासदाराचा हात आहे.
ऐका ना, एक
आता महिलाच रस्त्यावर उतरणार आहेत आणि दुसरी काय, आमच्या स्वाधीन त्यांना करावं, एवढीच माझी कळकळी.
पण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात, ते आज आम्हाला कळायलाच पाहिजे, नाही तर आम्ही रणी उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळल्याशिवाय सोडणार.
शहरात सकाळपासून फिरतोय. ठीक आहे, काही ठिकाणी टायर जाळण्याचं काम केलं असेल किंवा दगडफेक झालेली आहे, काही गिट्टी फेकण्याचं काही युवकांनी प्रयत्नसुद्धा केलेला आहे, पण सध्या शहरामध्ये शांतता आहे. माझी सर्व जनतेस विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गाने आजचा हा बंद पाळायचा आहे. कालची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. जशा प्रकारचं विटंबना संविधानिक करण्याचा प्रयत्न काही एका युवकाने केलेला आहे. ठीक आहे, तो मनोरुग्ण आहे का काय त्याचा संपूर्ण तपास होईल आणि ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला 100% शिक्षाही मिळणार आहे. पण माझी सर्व जनतेस विनंती आहे की आपण कायदा हातात घेता कामा नये आणि सर्वसामान्य माणसाला यामध्ये त्रास होऊ नये याची सुद्धा दखल आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि विशेष करून युवकांना मी आवाहन करतो की आपण कायदा हातात घेऊ नका, आपल्याला उज्ज्वल असं भविष्य आहे. ठीक आहे, आज काही प्रमाणामध्ये कुठं जाळपोळ करण्याचा प्रयत्न होतो आहे, पण आता सध्याच्या घडीला परिस्थिती 100% नियंत्रणाखाली आहे. विशेष पोलीस फोर्ससुद्धा मी मागवलेला आहे. IG बरोबर माझं बोलणं झालेलं आहे, कलेक्टरबरोबर बोलणं झालेलं आहे, पोलीस अधीक्षकाबरोबरही माझं बोलणं झालेलं आहे. माझी हात जोडून सर्व जनतेस विनंती आहे की आपण परभणीकर आहोत, आपण शांततेच्या मार्गानं हा बंद पाळला पाहिजे. निश्चितच ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला 100% शिक्षा ही 100% झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये हा प्रश्न मी मांडेल आणि या निमित्तानं CBIची चौकशी या संपूर्ण घटनेची झाली पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.
काय आवाहन करा?
काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची उद्देशिका ही फोडून टाकण्यात आली आणि ज्या समाजकंटकाने हे कृत्य केलेलं आहे त्याच्या मागे हात कोणाचा आहे आणि डोकं कोणाचं आहे याचा शोध लागणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी यांना आम्ही सांगितलेलं आहे की या आरोपीची नार्को टेस्ट करा, याच्या पाठीमागे कोणत्या मनुवादी शक्ती आहेत, कोणी या माणसाला सांगितलेलं आहे याचा शोध घ्या आणि या घटनेचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा सबंध महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि केली पाहिजे. काल पोलिसांना आरोपी सापडला नसता तर फार अनर्थ झाला असता. काल भीमसैनिकांनी त्या आरोपीला पकडून पोलिसांच्या हवाली केलेलं आहे, म्हणजे आम्हीच पकडून पोलिसांना दिलेलं आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस पोलीस कर्मचारी ठेवावेत, CCTV चालू ठेवावा आणि पुतळ्याची सुरक्षा ही अत्यंत जबाबदारीने करा.